बोलता जेव्हा आपण थांबतो त्या थांबण्याला काय म्हणायचं? विराम. आणि हे थांबणं जेव्हा आपण विशिष्ट चिन्हाने दाखवतो तेव्हा त्या चिन्हांना काय म्हणायचंय? विराम चिन्ह असे म्हणायचंय. एकूण किती विरामचिन्हे पाहिले आज आपण त्या ठिकाणी? नऊ विरामचिन्हे पाहिली. किती विरामचिन्हे पाहिली? नऊ. विरामचिन्हे हा घटक तुम्हाला दहावीसाठी किती मार्काला आहे? दोन मार्काला आहे. किती मार्कासाठी आहे? दहा. दहा नाही, दोन मार्कासाठी, बरोबर आहे. त्याच्यामध्ये कुठलं कुठलं विरामचिन्ह? पूर्ण विराम कधी वापरायचं? वाक्य पूर्ण झालं दाखवण्यासाठी. अर्धविराम कधी? दोन छोटे वाक्य जोडण्यासाठी. स्वल्पविराम कधी? एकाच जातीचे शब्द त्या ठिकाणी लागोपाठ आल्यास त्या ठिकाणी काय वापरायचंय? स्वल्पविराम त्या ठिकाणी वापरायचा. कोणतं चिन्ह वापरायचंय? स्वल्पविराम. त्याच्यानंतर कुठला आहे? अं, अपूर्ण. वाक्याच्या शेवटी तपशील देताना काय वापरायचं आहे? अपूर्णविराम. कुठलं वापरायचं? अपूर्णविराम. त्याच्यानंतर उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नचिन्ह, वाक्यात प्रश्न विचारताना उद्गार चिन्ह, आपल्या मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी अवतरण चिन्ह, एखाद्या शब्दावर जोर देताना एकेरी, दुहेरी कधी? बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना, संयोग चिन्ह कधी? दोन शब्द जोडताना, आणि ओळीच्या शेवटी शब्द अपूर्ण राहिल्यास, आणि अपसारण चिन्ह कधी? बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास किंवा स्पष्टीकरण द्यायचे असल्यास. एवढे सगळे चिन्हे कधी वापरायचे हे तुम्हाला सांगितलं. तुमच्या हक्काची मार्ग जाऊ द्यायची नाही. विरामचिन्हाची डेफिनेशन एक जण सांगा, दोघ जण सांगा, मग ठीक आहे, एक जण सांगा, सांग लवकर फास्ट. विरामचिन्हे सगळे मिळून सांगा हळू. हां बोल.
बोलता बोलता आपल्या मनातील भावना व्यक्त करण्यासाठी आपण विरामचिन्हे असे म्हटल्यास.
काय म्हणायचं त्याला? विरामचिन्हे असे.